मला ह्या सांगा, ह्या बाबाला कसं कळणार हो कोणी मतदान केलं? म्हणजे काय ईव्हीएम मध्ये गडबड करणार का हा प्रश्न आहे ना. ह्याला का कुणाला कळतं का मी कुणाला मतदान केलं? मग कसं या बाबाला कळणार? हा गुन्हा नाहीये. आणि दुसरे एक मोठे नेते ह्या सरकारमधले, काय त्यांचं नाव?
रवी राणा.
रवी राणा काय बोलतात हे ऐका. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ.
केली की हे तीन हजार रुपये, हे ती- पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे. हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यावा लागते? कसा द्यावा लागते? नवनीत राणासारखा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
ऐकलं का काय बोलला? की मी आता इलेक्शनच्या आधी पंधराशे रुपये देईन, दोन महिन्याचे देऊन तीन हजार देईन का तीन हजार देईन, काय देईन, पण जर इलेक्शनला मतदान केलं नाही तर मी तुमचाच भाऊ आहे, पैसे परत घेईन. ही यांची भाषा. मी तुम्हाला शब्द देते, सगळ्या लाडक्या बहिणींनो इथे बसलाय, कुणाची या राज्यात हिंमत नाही एकदा तुमच्या अकाउंटला पैसे दिले ना पाहिजे त्याला मतदान करते, बघते कोण तुमच्याकडून पैसे परत घेते. नाही चलेगा ये सब. कुणाला धमक्या देताय? आणि दादा तुमचं नाव काय? दादा तुमचं नाव काय? काय? छत्रभूत जाधव. मगाशी छत्रभूत जाधव असं म्हणाले की मी कोणाला घाबरत नाही. म्हणला की नाही तसा? साहेबांना म्हणला ना कुणाला घाबरत नाही, बिंदास करतो. मी तुमची सख्खी बहीण आहे, मी पण कुणाला घाबरत नाही, कुणाला घाबरत नाही. आपण रामकृष्ण हरी. आता तुम्ही मला सांगा, कोण समजतात स्वतःला आम्हाला धमकी देते? आम्ही महिला आहोत म्हणून धमकी द्याल? इलेक्शन आलंय, राज्य लोकसभेला एवढा मार खाल्लाय, त्याच्यानंतर ही स्कीम काढली आणि स्कीम काढली तर काढली, वर आम्हाला धमकी देणार की आम्ही मतदान नाही केलं तर आम्ही पैसे काढून घेणार. जा देत नाही महिला मतदान, बघ काय करतो तो. अरे असं नसतं, दिल बडा होना चाहिए. जर तुम्ही सत्तेत असला ना मतदान द्या, नाही तर नका देऊ. तुम्ही तुम्हाला लाईन मध्ये आपलं सरकार आल्यावर फॉर्म नाही भरणार, तुमच्या घरी येऊन आमचं सरकार पैसे देईल. कुणालाही मतदान करा तुम्ही, हा शब्द मी तुम्हाला देते.